स्पर्श प्रेमाचा भाग सतरा. सकाळी सगळे तनूला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले. सगळ्यांना कधी सकाळ होते आणि तनूला भेटतो असं वाटत होतं. आपली कॉलेज गँग आणि फॅमिली सगळे एकदम हॉस्पिटलमध्ये आल्याने तेथे खूपच गर्दी झाली. फॅमिलीला पहिलं भेटून घ्यावं म्हणून कॉलेज गँग बाहेरच थांबली. तनूची आई आणि वडील तिला भेटतात. तिची आई तिला बघून खूप रडते. आरती आणि बाबा तिला शांत करतात. त्यानंतर तनूचे काका काकी तिला भेटतात. विशाल आणि विद्या पण तिला भेटतात. तेव्हा तिला कळतं विद्या पण काही दिवस बेशुद्ध होती. ती आता ठीक आहे बघून तनूला खूप बरं वाटतं. आता आपली कॉलेज गँग आत येते. वीर आणि रोशनी तिला सॉरी बोलतात. ती त्यांनाही समजावून सांगते. अवी आणि रंजू पण तिला भेटतात. कोमल पण तिला भेटायला आलेलीच असते. अमर आणि आकाश पण त्यांच्यासोबत आत आले असतात. रंजू, तनु जल्दी से ठीक हो जा. वीर और रोशनी के शादी में हमें बहुत एन्जॉय करना है. तनू, म्हणजे अजून तुम्ही लग्न नाही केलं? रोशनी, तू आणि विद्या बेशुद्ध असताना आम्ही लग्न कसं करणार? आमच्या लग्नात आम्हाला सगळे फ्रेंड हवे आहेत. वीर, हा तुम और विद्या जल्दी से ठीक हो जाओ, फिर शादी करेंगे. अवी, तू आणि विद्या बेशुद्ध होती तर आम्हाला खूप वाईट वाटत होतं, खास करून विशाल आणि अमर. विशाल तर शांतपणे परिस्थिती सांभाळत होता, पण अमर तर हा देवदास बनलेला होता. तनू अमरकडे तर बघून हो दिसतोय. अमरचा अवतार बघून बोलले. आरती, बरं आता तनूला आराम करू द्या. आपण सगळे घरी जाऊ. आईबाबांना थांबणार आहे तिथे. अमर, कशाला उगाच त्यांना त्रास, मी थांबतो ना. आरती, तुलाही आरामाची गरज आहे. आता घरी जाऊन आराम कर. संध्याकाळी ये परत तिला भेटायला. अमर, पण तनू सगळेच घरी जा, आराम करा. अमर तू पण. तनू बोलल्याने अमरचा चेहरा उतरला. त्याला तनूसोबत थांबायचं होतं. अवी त्याला समजावतो. अवी बरोबर आहे अमर तिचं, आता ती पण आराम करणार आहे. तू संध्याकाळी ये म्हणजे तिच्यासोबत टाईम स्पेंड करता येईल. आता जर तू थांबला तर ती आराम नाही करणार. आराम करणार नाही तर लवकर बरी कशी होणार? बोलता बोलता अवी थोडा थांबतो आणि त्याच्याजवळ जाऊन बोलतो. आणि तेवढ्या वेळात तूही तुझा अवतार नीट कर, देवदास दिसतो. काही वेळ विचार करून अमर घरी जायला तयार होतो. थोडा वेळ गप्पा मारून सगळे घरी जातात. तनूही आराम करते. तिचे आई वडील तिथे थांबलेले असतात. अमरचं घरी मन लागत नाही. कधी कधी संध्याकाळ होते आणि तो तनूला भेटायला जातो असं झालेलं होतं. एकदाची संध्याकाळ होते. अमर हॉस्पिटलमध्ये जातो. तनूच्या रूममध्ये जाताच तिची आई तेथे बसलेली असते. तनू झोपलेली असते. अमर तिला झोपलेलं बघून रूमच्या बाहेर जायला निघतो. तनूची आई त्याला आवाज देते. तनूची आई, अरे चाललास लगेच, भेटायला आला ना?
न भेटता चाललाय. ये आत, बस इथे. उठेल ती आता, मेडिसिनमुळे तिला खूप झोप येते. अमर, हो थोडा घाबरलास. आपल्या प्रेयसीच्या घरच्यांना असं भेटणं म्हणजे कोणीही घाबरेल. तो रूममधल्या खुर्चीवर बसला. तनूची आई त्याच्याकडे बघते आणि बोलते. तनूची आई, तुझं नाव अमर ना? अमर, हो. तनूची आई, अरे इतका काय घाबरतो? तनू आणि आरती बोलल्या तुला होत्या तुझ्याबद्दल. माझ्या माहेरचा ना तू? आता कोणी नसतं का गावाला तुमचं? अमर, आजी असते पण काही दिवस इकडे येते माझ्यासोबत राहायला. तनूची आई, आणि तुझे वडील? अमर, ते बिझनेसमॅन आहे. ते कामानिमित्त फिरत असतात. त्यांच्या गप्पा चालू असतात. तेवढ्यातच तनूला जाग येते. ती बघते तर अमर आणि तिची आई गप्पा मारत असतात. दोघांचंही तिच्याकडे लक्ष नव्हतं. तिला तहान लागल्याने ती उठायचा प्रयत्न करत होती. तनूची आई तिच्याकडे पाठ करून बसलेली, तिचं लक्ष जात नाही. पण बोलता बोलता अमरचं लक्ष जातं. तो घाबरून पटकन उठतो आणि तिच्याकडे जातो. अमर बोलतो, तनू काय झालं? काही हवंय का? काही दुखतंय का? डॉक्टरांना बोलवू का? सांग ना काय होतंय? तनू, अरे मला बोलू तर दे, किती घाबरतोस? काही नाही झालं मला, बस पाणी पाहिजे होतं म्हणून उठण्याचा प्रयत्न करत होते. अमर, मग आवाज द्यायचा मला, मला सांगायचं, मी इथं तुझ्यासाठीच आहे ना. तिला हळूच उठून बसवतो आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन तिच्या हातात न देता तोंडाला लावतो. तनूची आई हे सगळं शांत उभं राहून बघत असते. तनूचं पाणी पिऊन झाल्यावर दोघांना आठवतं की तनूची आई इथेच आहे. दोघे थोडं ऑकवर्ड फील करतात. अमर तनूच्या बेडपासून थोडा लांब होतो. सगळे शांत उभे असतात. जास्तच ऑकवर्ड वाटायला लागलं मग तनूचा विषय काढतो. तनू, आई बाबा कुठे आहे? तनूची आई इतका वेळ इथंच बसलेले होते. कंटाळा आला असेल म्हणून मीच त्यांना थोडं बाहेर फिरून यायला सांगितलं. ते गेले आणि हा आला. मग त्याच्याशीच गप्पा मारत बसले. अमरकडे बघत बोलते. तनू, असं काय? बोलायला अजून काही टॉपिक आठवत बोलते. तनूची आई, त्यांच्याबद्दल तुम्ही दोघी बोलत होता ना त्या दिवशी? तनू, हो. तनूची आई, छान आहे तुझे सगळे फ्रेंड, जीवाला जीव लावणारे. हा तर खूपच काळजी घेतो तुझी. असं बोलताच तनू आणि अमर एकमेकांना बघतात. तनूची आई, आणि तो कोण जो आरतीसोबत होता? आकाश ना? तोही खूप काळजी करतो तुमच्या दोघींची. आरती, तो आणि अमर तुला शुद्ध येईपर्यंत हॉस्पिटलमध्येच होते. बाकीचे पण दिवसातून एकदा तरी यायचे. तनू, हो ना, सगळे फ्रेंड खूप चांगले आहेत. तनूची आई काय झालं ते पण ओळखते आणि बोलते, बराच वेळ झाला तुझ्या बाबांना बाहेर जाऊन, मी बघून येते. अमर तोपर्यंत थांबशील येथे? अमरकडे बघत विचारते. अमर हो थांबतो. गोंधळून बोलतो. तनू पण गोंधळून तिच्या आईकडे बघत असते. तिची आई दोघांना असं गोंधळलेलं बघून असते आणि लगेच म्हणून रूमच्या बाहेर जाते. अमर आणि तनू अजून गोंधळलेले असतात. ते एकमेकांकडे बघतात. दोघांनाही कळ कळत नसतं की तनूच्या आईच्या मनात काय चालू आहे.
थोड्या वेळाने अमर तनूच्या बेडजवळच्या खुर्चीवर बसतो. अमर, थोड्या वेळांसाठी मी घाबरलोच होतो. तनू, का? न समजल्याचं नाटक करत विचारतो. अमर, का म्हणजे जाऊ दे, गोंधळून बोलतो. तनू हसते आणि बोलते, एवढा घाबरायला माझ्या आईला अजून तर बाबांना भेटायचं आहे. हे ऐकताच अमरला अजून खूप टेन्शन येतं. तनू, अरे आत्ताच एवढा घाबरतोय, पुढं कसं करणार? बोलता बोलता ती थांबते. अमर तिच्याकडे बघतो आणि बोलतो, पुढं कसं करणार म्हणजे? तिच्या डोळ्यात बघत बोलतो. तनूचे गाल लाजून लाल झालेले असतात. तो तिच्या डोळ्यात बघत तिच्या जवळ जात असतो. अमर, सांग ना, पुढं कसं करणार म्हणजे? तनूला काय बोलावं सुचतच नसतं. ती गोंधळून आखडत बोलते, पुढं म्हणजे बाबा आल्यावर त्यांच्याशी कसं बोलणार असं बोलायचं होतं मला. हो, हेच बोलायचं होतं. अमर तिच्या खूप जवळ आलेला असतो म्हणून तिच्या हृदयाची धडधड वाढलेली असते. अमर तिला विचारतो, नक्की हेच बोलायचं होतं? तनू, हो. तेवढ्यातच तिच्या रूमचा दरवाजा उघडतो आणि कोणीतरी आत येतं. दोघेही एकदम घाबरतात. अमर तनूच्या खूप जवळ आलेला असतो आणि तेवढ्यातच रूममध्ये कोणीतरी येतं आणि दोघे घाबरून बाजूला होतात. सॉरी सॉरी, डिस्टर्ब तर नाही केलं? आरती डोळ्यांवर हात ठेवत बोलते. पण मी काही नाही पाहिलं. तनू लाजून लाल झालेली असते. दीदी एवढं बोलते. अमर, पण आम्ही असं काही करतच नव्हतो की तुला डोळे बंद करावे लागतील. आकाशला माहीत आहे म्हणून त्याने डोळे बंद नाही केले. मला वाटतं चोरांच्या मनात चांदणं असावं. आरती चिडत बोलते, माझ्या मनात काही नाही, तुझ्या मनात असेल चांदणं आणि बरंच काही. मी फक्त माझ्या बहिणीला भेटायला आले आहे. मी विशाल आणि विद्यासोबत आले आहे. ती विद्याचं चेकअप करत आहे. अमर, बघ किती एक्सप्लेन करते, नक्कीच मनात काहीतरी आहे. तिला अजून चिडवत बोलतो. आरती, तनू हा बघ कसा चिडवतो. इतके दिवस तू शुद्धीवर नव्हती तर तोंडातून आवाज पण निघत नव्हता, आता बघ कसं बोलतोय. आकाश, अरे दोघे बस करा आता. तनूला रेस्ट सांगितलेलं आहे. तुम्ही असं भांडून तिला अजून त्रास देताय. तिच्यासाठी तरी शांत राहा. आकाश बोलतोय, दोघे गप्प होतात. आरती आईबाबांना दिसत नाही म्हणून ती तनूला विचारते. तनू, बाबांना कंटाळा आला म्हणून ते बाहेर गेले होते. आई त्यांना बोलवायला गेली, येतील आता. अमर, हो, आणि तुम्हा दोघांबद्दल पण बोलत होत्या आंटी. हो ना तनू? अमर परत चिडवायला चालू करतो. तनू त्यांच्या हातावर हळूच मारते आणि गप्प बसायला इशारा करते. आरती आणि आकाश तर टेन्शनमध्ये जातात. आरती, काय विचारत होती? घाबरत विचारते. तनू तिला समजावत बोलते, काही नाही दीदी, यांचं नको ऐकू. हा स्वतः आईसोबत बोलताना किती घाबरत होता, आता तुम्हाला दोघांना घाबरतोय. अमरकडं बघत बोलते. अमर, मी का घाबरू? खरं तेच बोलतोय. या दोघांबद्दल बोलल्या होत्या आंटी. आरती, तनू खरं सांग ना, काय म्हणाली आई? तनू, काही नाही, जुजू कसे तुझी काळजी करतात हे दिसलं तिला पण. आपले फ्रेंड्स खूप काळजी घेणारे आहेत म्हणत होती.
हे ऐकताच आरती आकाशकडे बघते. दोघांची नजरा नजर होताच आरती लाजून नजर फिरवते. तेवढ्यातच विशाल आणि विद्या रूममध्ये येतात. विद्या, काय लाजली आरती दीदी, पण काय झालं एवढं लाजायला? आरतीला चिडवत बोलते. तनू, काही नाही ग, ते सोड, कशी आहेस आता? डॉक्टर काय म्हणाले? विशाल, मी आता ठीक आहे. काही दिवस आराम केला की परत माकडासारख्या उड्या मारायला लागेल. सगळे हसतात. विद्या चिडून बोलते, दादा काय रे तू माकड. तेवढ्यातच तनूचे आई बाबा आत येतात. तनूची आई, कुठं आहे माकड? विशाल, हे काय इथंच बसले. विद्याकडे हात करत बोलतो. विद्या, काकी बघ ना दादा मला माकड म्हणतोय. तनूच्या आईला बोलते. तनूची आई, काय रे चिडवतो तिला, लहान आहेस का आता, सगळ्यात मोठा आहेस ना, एवढं नाही चिडवायचं छोट्या बहिणीला, थोडंसं चिडवलं तर चालतं. विद्या, काय गं काकी तू पण, रुसून बोलते. तनूची आई तिला समजावते, अगं बहीण भावांचं नातं असतंच असं, तुम्ही आता मस्ती करणार नाही तर कधी करणार? नंतर जेव्हा आपल्या करिअरमध्ये बिझी व्हाल किंवा लग्नानंतर आपल्या आयुष्यात बिझी व्हाल तेव्हा असे क्षण आठवतील, तेव्हा नाही वेळ भेटणार असं भांडायला, मग आत्ताच एन्जॉय करा. विशाल, काकी मी कितीही बिझी झालो ना तरी हिला चिडवायला वेळ काढत जाईल. बरं ते सोड, काका आणि तू सकाळपासून इथेच आहात, तुम्ही घरी जा आणि आरती थांबतो तनूजवळ. तनूची आई, अरे पण मी थांबले असते रात्री तिच्याजवळ. आरती, आई तुला पण आरामाची गरज आहे, तुम्ही दोघी घरी जा, मी इथे आहे. सगळ्यांनी समजावल्यावर तनूचे आई बाबा आणि विद्या घरी जातात. विशाल, खूप उशीर झाला आहे, आकाश तू आणि अमर पण घरी जा. अमर, मी थांबतो ना इथे. आरती, ओ रोमियो, तुम्ही इथं थांबला तर माझी बहीण आराम करणारच नाही, तुम्ही दोघे गप्पा मारत बसाल रात्रभर, त्यापेक्षा घरी जा. अमर पण अपेक्षेने तनूकडे बघतो. आरती, तिच्याकडे काय बघतो, ती काही बोलणार नाही. असं पण ती मुलगी आहे तर रात्री तिच्याजवळ मुलीनेच थांबावं लागतं. तनू फक्त इशारा करून त्याला जायला सांगते. अमरला जायची इच्छा नसतानाही तो जायला तयार होतो. काही दिवसांनी तनूला घरी सोडतात. तिला घ्यायला तिचे आई बाबा आलेले असतात. तनू संध्याकाळी आईबाबांसोबत घरी येते. घर खूप छान सजवलेलं असतं. लाईटिंग आणि दिवे यामुळे रात्री घरात खूप उंच उजेड असतो. ती दरवाजा जवळ जाते, तिथे मोठी रांगोळी काढलेली असते. तनू न राहून आईला विचारते, आई आज काही आहे का गं? आई, आत चल आधी मग सांगते. एवढं बोलून तिला आत घेऊन जातात. आतमध्ये पण घर सुंदर सजवलेलं असतं. तेवढ्यातच सगळे एकदम बोलतात, हॅप्पी दिवाळी. त्यांचे सगळे फ्रेंड आणि फॅमिली तिथे असते. तनू, अरे आज दिवाळी आहे, मी विसरलेच होते. हॅप्पी दिवाळी. आरती पुढं येत बोलते, आता इथेच थांबणार आहे की तयार पण होणार आहेस? तिला घेऊन रूममध्ये जाते.
तनू तयार होऊन बाहेर येते. अमर तर तिला बघून बघतच राहतो. तिचं लक्ष त्यांच्याकडेच जातं. दोघांची नजरावर नजर होता अमर त्याच्या हृदयावर हात ठेवतो. तनू लाजून खाली बघते. आकाश हळूच अमरच्या कानात बोलतो, तिचे आई बाबा पण आहेत सोबत, जरा कंट्रोल ठेव तुझ्या इमोशनलवर. आकाशचं बोलणं ऐकून अमर भानावर येतो. सगळे लक्ष्मीपूजन करतात. त्यानंतर जेवण करून मग फटाके फोडायला बाहेर येतात. मोठी लोक थोडे फटाके फोडून घरात जातात. आपली गँग बाहेर फटाके फोडत असते. थोड्या वेळाने अमर बोलतो, अमर, तनू आताच हॉस्पिटलमधून आली आहे, मग आता तिला रेस्ट करायला हवा. आरती, हो. चल तनू, मी तुला रूममध्ये घेऊन जाते. अमर, ती थकली असेल, तू उचलून नेणार आहे का तिला? मी नेतो. आरती, काही गरज नाही, माझी बहीण आहे, मी नेईल तिला. असं पण घरात सगळे आहेत, तू उचलून नाही नेऊ शकणार. विशाल, अरे किती भांडताय, आज तर शांत राहा, तनूला मी घेऊन जातो. आरती, तू विद्याला तिच्या रूममध्ये घेऊन जा. अमर आणि आरतीला ओरड ओरडत बोलते. अमरचा चेहरा पडतो. आकाश, चल आपल्याला पण निघायला हवं, आपल्या घरी पण दिवाळी आहे, विसरू नका. तनू, हो खूप उशीर झाला आहे आता, उद्या या परत सगळे. अमरकडे बघत बोलते. अमर नाराज होऊन सगळ्यांसोबत जातो. सगळे आपापल्या घरी जाऊन दिवाळी साजरी करत असतात आणि झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सगळे परत विशालच्या घरी जमतात. सगळ्यांच्या फराळ खाता खाता गप्पा चालू असतात. वीर आणि रोशनी पण आलेले असतात. त्यांच्या लग्नाची तयारीबद्दल गप्पा चालू असतात. विशाल, मला वाटतं लग्नाचं सगळं काम देऊन टाकू, मग आपल्याला शॉपिंग करता येईल आणि सगळे फंक्शन एन्जॉय करता येतील. वीर, हा मम्मी पप्पाला सांगू, हमें सिर्फ हमारी शॉपिंग करनी है, टाइम कम है, नेक्स्ट वीक शादी है, उससे पहले बाकी सब फंक्शन भी है. बट तनु और विद्या. तो बोलता बोलता थांबतो. विद्या, हमारी टेंशन मत लो, हम दोनों ठीक है, मैं तो बहुत एंजॉय करूँगी तुम्हारी शादी में, और तनु का ख्याल रखने के लिए तो यहाँ झगड़े होते हैं. आरती आणि अमरकडे बघत बोलते. आकाश अमर आणि आरतीची भांडणं परत चालू होऊ नये म्हणून विषय बदलतो. अरे शॉपिंगला कधी जायचं मग? अवी, उद्या जायचं. रंजू, नाही कल नाही. तनू, हो उद्या भाऊबीज आहे, उद्या नको परवा जाऊ. विद्या, अरे हो उद्या भाऊबीज आहे ना, दादा मला काय गिफ्ट देणार? विशाल ला विचारते. विशाल, काय पाहिजे तुला? आरती आणि तनू तुम्हीही सांगा काय पाहिजे ते. विद्या, थांब आम्हाला विचार करू दे. बोलून ती तनू आणि आरतीच्या कानात काहीतरी बोलते. मग तिघीही एकसाथ बोलतात, आम्ही उद्या सांगू आम्हाला काय हवंय ते. विशाल, बरं ठीक आहे उद्या सांगा. माझ्या बहिणीची उद्या जी विश असेल ती मी पूर्ण नक्की करेल. अशाच अजून गप्पा मारून बाकीचे फ्रेंड्स त्यांच्या घरी जातात.
रात्री जेवण झाल्यावर आरती, तनू, विद्या आणि विशाल गार्डनमध्ये बसलेले असतात फ्रेंड्ससोबत. व्हिडिओ कॉल झाल्यावर त्यांच्या गप्पा चालू असतात. रात्री जेवण झाल्यावर तनू, आरती, विद्या आणि विशाल गार्डनमध्ये बसलेले असतात फ्रेंड्ससोबत. व्हिडिओ कॉल झाल्यावर त्यांच्या गप्पा चालूच होतात. विशाल, आता तरी सांगा तुम्हाला काय हवं आहे ते. आरती, आम्ही उद्या सांगू आम्हाला काय हवं आहे ते. विद्या, हो, आणि तुला ते द्यावंच लागेल दादा, आम्ही काही ऐकून घेणार नाही. विशाल, असं काय मागणार आहे की मी नाही म्हणायचे चान्सेस वाटतात? तनू, उद्या कळेल तुला. विशाल, बरं बाबा, माझ्या बहिणींसाठी काही पण. मला तीन बहिणी आहे म्हणून मी लकी आहे. वीर सोडला तर बाकी कोणाला बहीण भाऊ नाहीत. अवी तर. बोलता बोलता गप्पच झाला. विद्या, उद्या आपण सगळे भाऊबीज अवीच्या अनाथाश्रमामध्ये करूया का? सगळे जाऊन त्याला सरप्राईज देऊया का? आरती, चांगली आयडिया आहे. त्याला सोडून सगळ्यांना मेसेज टाका. विशाल, मी सांगतो सगळ्यांना. आता रात्र खूप झाले, चला झोपा आता. तनू, हो जातो आम्ही पण झोपायला. तू जा सगळ्यांना मेसेज कर, आम्ही येतो. विशाल ठीक आहे बोलून रूममध्ये झोपायला जातो. मग चालू होतात बहिणींच्या गप्पा. तनू, दीदी विशाल दादा तयार तर होईल ना आपण जे मागणार ते द्यायला? नाराज झाला तर? आरती, मलाही तीच भीती वाटत आहे. विद्या, दादा तयार होईल, आपण करू ना त्याला तयार. तुम्ही यायच्या आधी तो असा वागतच नव्हता ना. मला खूप वाईट वाटायचं त्याच्याबद्दल, पण काही करता येत नाही. अजूनही तो मनातून उदास आहे. उदास होत बोलते. आरती, हो, त्याच्यात मी पण चेंज बघितलेला आहे. होईल तो तयार. चला आता जाऊ झोपायला. तनूला आरामाची गरज आहे आणि तुला पण. तिघी झोपायला जातात. सकाळी ठरल्याप्रमाणे सगळे अनाथ आश्रमामध्ये पोचतात. विशाल सगळ्यांना पाहून खूप खुश होतो. सगळे तेथे भाऊबीज साजरी करत असतात. आरती, तनू आणि विद्या विशालला ओवाळतात. विशाल, आता सांगा काय पाहिजे तुम्हाला? एवढं काय मोठं गिफ्ट मागणार आहे जे सिक्रेट ठेवलंय? तिघी एकमेकींकडे बघू लागतात. इशाऱ्यानेच तू सांग असं एकमेकांना बोलत असतात. विशालच्या ते लक्षात येतं. विशाल, काय झालं? सांगताय ना? विद्या, हो, ते आम्हाला. आकाश, एवढा काय विचार करत आहेस? विशाल, सांग ना पटकन. विद्याला कसं बोलावं तेच कळत नाही. ती आरती आणि तनूकडं बघते. आरतीला एक कल्पना सुचते. ती तनूला कानात सांगते. मग अनाथाश्रमातील मुलांना पण सांगते. आरती, सांगतो, पण आधी या मुलांना काही गाणी म्हणून दाखवायची आहे, मग आम्ही सांगतो. मग एक एक करून मुलं त्यांना आवडतात, ती गाणी गातात. आपली गँग पण त्यांना साथ देत असते. शेवटचं गाणं म्हणून तनू गायला लागते.
शेवटची लाईन विशालजवळ जाऊन बोलतात. विशालला थोडी कल्पना येते की त्यांना काय बोलायचं आहे. तो काही न बोलता निघून जातो. बाकीच्यांच्या सगळं लक्षात आलेलं होतं. विशाल निघून गेल्यावर सगळ्यांना थोडं टेन्शन आलं. तनू, विद्या आणि आरतीला जास्तच टेन्शन आलं होतं. कोमलला मात्र विशालचा भूतकाळ माहीत नसल्याने तिला काहीच कळलंच नाही. वीर आणि रोशनीलाही यातलं काही माहीतच नव्हतं. त्यांना रंजूला इशाऱ्यात विचारलं. तिने विचारात नंतर सांगते असं उत्तर दिलं. पण कोमलला कोणाला विचारू हेच कळत नाही. आकाश आरतीजवळ येऊन बोलतो, टेन्शन नको घेऊ, थोडा वेळ त्याला एकटं राहू दे. तो घरी आला की शांतपणे त्यांच्यासोबत बोल. अमर, चला मी तुम्हाला घरी सोडून देतो. बोलत तनू जवळ जातो. तनू, विद्या आणि आरती सगळीकडे बघत असतात. विद्या, चला घरी, दादा शांत झाला की घरी येईल तेव्हा बोलू त्याच्याशी. अमर तिघांना घेऊन घरी जातो. आकाशही त्यांच्यासोबत जातो. बाकीचे अनाथाश्रमांमध्ये असतात. न राहून कोमल विचारते. कोमल, काय झालं विशालला? असं निघून का गेला? वीर, ऐसा क्या हो गया? वो क्यों चला गया? रंजू आणि अवी त्यांना विशालचा भूतकाळ सांगतात. रंजू, अरे वो एक लड़की से प्यार करता था. जिस दिन वो प्रपोज करने वाला था उसी दिन उसके सामने उस लड़की का एक्सीडेंट हो गया. अभी तब से वो चेंज हो गया. तनु और आरती आने के बाद वो थोड़ा खुश रहने लगा है, पर अभी तक पास्ट से बाहर नहीं आया. ये तीनों उसे पास्ट से बाहर लाने का ट्राय कर रहे हैं. हे ऐकून सगळे शांत झाले. कोमलच्या मनात मात्र विचारांचं तुफान उठलं होतं. कळत न कळत ती त्याच्या प्रेमात पडली होती. तिच्या डोक्यात खूप सारे विचार येत होते. तो एका मुलीवर जीवापाड प्रेम करत होता, पण ती आता या जगात नाही. पण त्याच्या मनात अजूनही ती आहे. किती प्रेम करत असेल तो तिच्यावर, जे अजून विसरू शकत नाही. विद्या आणि आरती बरोबर करत आहे. किती दिवस त्याला असं भूतकाळात राहू राहू द्यायचे? त्याने पुढचा विचार करायलाच हवा. पण त्याची इच्छा नसेल तर तो दुसऱ्या मुलीवर प्रेम करू शकणार नाही. नाही, असं नाही होणार. भूतकाळ विसरला नाही तरी चालेल, पण त्याने भविष्याचा विचार करायलाच हवा. पण खरंच जर तो दुसरं कोणाला प्रेम नाही करू शकला तर माझं कसं होणार? माझं माझा विचार कसा आला मध्येच? मी का एवढा विचार करते त्याच्याबद्दल? आई शपथ, मी प्रेमात तर नाही पडले ना? मी खरंच त्याच्या प्रेमात पडले? तिच्या विचारांचा गोंधळात तिला एक गोष्ट लक्षात आली की ती त्याच्या प्रेमात पडली आहे. विचारातून बाहेर आल्यावर तिच्या लक्षात आलं ती कुठं उभी आहे. तिने बाकीच्यांना बाय केलं, बोलून तिथून निघून गेली. संध्याकाळी आरती, तनू आणि विद्या घरी विशालची वाट बघत असतात. विशाल घरी आला नाही म्हणून त्यांना खूप टेन्शन आलेलं होतं. त्यांनी विशालला फोनही करून बघितलं, पण तो उचलतच नव्हता.
तेवढ्यातच तनूला कॉल आला. विशालने तिला कॉल करून सांगितलं की तो ठीक आहे आणि रात्री घरी येणार नाही. एवढं बोलून त्याने कॉल कट केला. कोणाला काही बोलण्याचा चान्सच दिला नाही. त्याचा कॉल घेऊन गेल्यानंतर तिघी झोपायला गेल्या. रात्री विशाल घरी जातो. त्याला कोणाशी बोलायची इच्छा नसते म्हणून तो सगळे झोपल्यावर घरी जातो. कोणी हॉलमध्ये बसलं नाही याची खात्री करून त्याच्या रूमकडे जातो. तो रूममध्ये जाणार तेवढ्यातच त्याच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवत तो मागे बघतो तरी विद्या उभी असते. विशाल, विद्या अजून का जागत आहे? खूप उशीर झाला आहे, जा झोप, आपण उद्या सकाळी बोलू. विद्या, सॉरी दादा, तुला अपसेट करायचंच नव्हतं. ती पुढं काही बोलणार तेवढ्यातच विशाल बोलतो. विशाल, विद्या उद्या बोलू आपण आता. विद्या, नाही दादा, तू सकाळी लवकर निघून जाशील. पहिलं पण तू असंच करत होता. आम्हाला तुला परत तसं नाही बघवणार. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की तू फक्त भूतकाळातून बाहेर पडावं. त्यासाठी आज आम्ही हे मागितलं. मला माहीत आहे भूतकाळातून बाहेर पडणं सोपं नाही, भूतकाळ विसरूनही शकत नाही, पण आम्ही तुला विसरायला नाही सांगत, तर तो ॲक्सेप्ट करायला सांगतोय. तो ॲक्सेप्ट कर आणि पुढं जा. एवढंच बोलायचं होतं. गुड नाईट दादा. एवढं बोलून ती थांबते. विशाल काहीही बोलत नाही आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. विद्याही त्याला थांबवत नाही. तो गेल्यावर तीही झोपायला जाते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.